लोकरंग शृंगारतर्फे बालाजी सेलिब्रेशन हॉल, सावनेर येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी समाजात सामाजिक क्रांती घडवून देश व कुटुंबाचे नाव लौकिक करणाऱ्या तसेच समाजात न्यायासाठी निरंतर लढा देणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. यावेळी नृत्य अरंग परफॉर्मिंग आर्टच्या विद्यार्थ्यांनी महिलांच्या जीवनातील संघर्ष व महिलांचे संघर्ष तसेच आपल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन केले. या प्रसंगी वरिष्ठ आरोग्य सेविका सीमा देशमुख, शीतल देशमुख, अश्विनी डोंगरे, भारती जंगले, ममता पवार, मृणाली रेवतकर, संगीता डोंगरे, वैशाली ढोबळे, वैशाली इनवते आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन मीनाक्षी गजभिये यांनी तर संचालन कल्पना भेलोंडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सुवर्णा भगत, योगिता घोरमाडे, स्मिता ठाकरे, संगीता डोंगरे, निकिता दानवडे, संजना रॉय, पायल सूर्यवंशी, नमिता इलनकर यांनी सहकार्य केले.
नार देखणी केस सोडुनी पाठीवर मोकळे, नकळत ये कुठून ती धुंद मोगरा आसमंती दरवळे. वळून पाहते, हसून लाजते, हृदय आज होळी खुळे. राधिका, राधिका, राधिका.
पियुष झिंजवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.